काल देगलूर बिलोली विधानसभेतील बिलोली येथे अपक्ष उमेदवार मधु गिरगावकर यांच्या प्रचारात बिलोली तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा व बूथ प्रमुखांची आढावा बैठक Kunchalwar farm house, Bodhan road, Biloli येथे घेण्यात आली. या बैठकीत शेकडो कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
मधुजी गिरगावकर आहे, त्यांची इथं सभा होत आहे आणि बूथ बांधणीचे कार्यकर्ते बैठक आहे. सर, आजच्या सभेत आयोजन काय?
मी मधु गिरगावकर येणारा विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून उभा आहे. आता निवडणुकीची अंतिम दिनांक हे वीस तारीख अवघ्या सहा दिवसावर येऊन ठेपलेली आहे. मागील निवडणुका घोषणा झाल्यापासून माझे विचार, माझे काम करण्याचे उद्देश या ठिकाणी देगलूर आणि बिलोली विधानसभा मतदारसंघातील जवळ सर्व गावांना देगलूर, बिलोली, कुंडलवाडी या शहरातील व्यापारी, उद्योजक, नागरिक यांना समक्ष भेटून सांगितलेलं आहे. आणि आज या ठिकाणी माझ्या बिलोली शहरातील व तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींनी या ठिकाणी एक मिरवणूक काढलेली आहे आणि तमाम जनतेला आपल्या देगलूर आणि बिलोली विधानसभा मतदारसंघाचा विकास व्हावा, औद्योगिक विकास व्हावा, शैक्षणिक विकास व्हावा, व्यापारी दृष्टिकोनातून विकास व्हावा, या दृष्टिकोनातून तसेच गोदावरी, मांजरा, मन्याड, लेंडी या सुपीक प्रदेशामध्ये कुठल्याही प्रकारचा उद्योग व्यापार नाही, तो येणाऱ्या काळामध्ये व्हायला पाहिजे. बिलोली येथे एम I D C झालेली आहे, त्याच पद्धतीनं अनेक कारखाने या भागात व्हायला पाहिजे आणि होणार या दृष्टिकोनातून या येणाऱ्या विधानसभेत उभा टाकलेले आहे. त्यासाठी माझ्या या मित्रमंडळांनी, माझ्या सहकाऱ्यांनी तमाम बिलोलीकरांना या ठिकाणी मिरवणुकीच्या माध्यमातून आवाहन केलेलं आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये माझं जे चिन्ह आहे ऊस आणि शेतकरी, जो शेतकरी या भागात वास्तविकपणे कोरडा आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये माझा हा शेतकरी ऊसधारी शेतकरी झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून येणाऱ्या विधानसभेमध्ये ऊसधारी शेतकऱ्या या निशाणीवर नऊ नंबरच्या बटनावर बटन दाबून भरघोस मताने विजयी करावे अशा प्रकारचं आवाहन माझ्या बंधू भगिनीने, माझ्या मित्रपरिवाराने केलेले आहे. मी देखील या तमाम मतदार बंधू भगिनींना, तमाम नेत्याला आवाहन करतो की माझं हे जे स्वप्न आहे देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा विकास करून महाराष्ट्रामध्ये नंबर एक करण्याचा, पश्चिम महाराष्ट्रातील बारामती सारखा करण्याचा माझा जे ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी या ऊस शेतकरी या चिन्हावर बटन दाबून मला भरघोस मताने निवडून द्यावे.
तर आता देगलूरमध्ये देखील अशी सभा होणार आहे का आणि त्याचं बूथ बांधणीच होणार आहे का?
मी फक्त उमेदवार आहे. माझे मित्रमंडळाने, मित्रांनी, सहकार्यांनी, कार्यकर्त्यांनी नियोजन केलेले आहे. माझ्या माहितीप्रमाणे येणाऱ्या सतरा तारखेला कुंडलवाडी या शहरामध्ये देखील मिरवणुकीचं आणि भव्य सभेचं आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने अठरा तारखेला देखील देगलूर या शहरामध्ये भव्य रॅलीचं आणि सभेचं आयोजन केलेलं आहे.
तर मोठा परिसर तुम्हाला इथं एकूण दिसतोय, मोठ्या प्रमाणात महिला आणि पुरुष या ठिकाणी तुमच्या बैठकीला आलेले आहेत, सभेला आले आहेत, काय सांगणार?
या ठिकाणी मला अपेक्षेपेक्षा खूप मोठ्या प्रमाणावर जनतेने, मतदार बंधू भगिनींनी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. हे मला पाहून मागील ज्या दोन वर्षापासून मी सेवा निवृत्तीनंतर या भागामध्ये जे काम केलेले आहे, अनेक गावांना शासनाची निधी उपलब्ध करून दिलेली आहे, एम I D C मंजूर करण्यात यश आलेले आहे आणि त्याचबरोबर गरजू आजारी व्यक्तींना मुख्यमंत्री सहायता निधीमधून निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी देगलूर शहरामध्ये व बिलोली शहरामध्ये संपर्क कार्यालयामध्ये पाच पाच जवळपास ऑपरेटर नेमून त्या सर्व भगिनींचे नाव नोंदणी त्या ठिकाणी करून त्यांना त्या ठिकाणी नोंदणी करून गेलेले आहे. त्यामुळं या भागामध्ये निश्चितच मला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देत आहेत आणि यातून मला या जनतेने मोठा आशीर्वाद दिलाचा आहे हे दिसून येते आणि मी यातून मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी निश्चित विजयी होणार आहे.